एकोणीसशे पंच्याऐंशी सालाच्या अगोदर वारी कशी होती त्याचे खास फोटोज पहा आणि याचा खास रिपोर्टसुद्धा पहा. डोक्यावर तुळशी वृंदावन, कपाळावर टिळा, हातामध्ये टाळ आणि मृदुंग, मुखामध्ये हरिनामाचा गजर करत शेकडो वर्षापासून वारी सुरू आहे. आता वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांमध्ये भक्ती आणि भाव तोच आहे, परंतु एकोणीसशे पंच्याऐंशीच्या दरम्यान वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये ट्रॅक्टर, ट्रक व इतर वाहने दाखल झाली. म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी साल झाल्यानंतर काही वर्षानंतर वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये ट्रॅक्टर आणि ट्रक हे इतर वाहनांचा समावेश झाला. परंतु पूर्वी बैलगाडीत वारकऱ्यांना जेवणासाठी लागणारे धान्य, कपडा घेऊन जावे लागायचे. आता प्रत्येक दिंडीत वाहनांची सोय झाल्यामुळे वारकऱ्यांची सोय हटके झालेली आहे. महाराष्ट्र हा भक्ती आणि शक्ती गुणाने संपन्न समृद्ध आहे. याला इतिहास आणि भूगोल साक्षीदार आहे. याच साक्षीने गेल्या शेकडो वर्षापासून श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांची पालखी सोहळा देहू आळंदीवरून पंढरपूरला जातात. वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांनी वारकऱ्यांची संख्या एकोणीसशे ऐंशी नंतर वाढत गेली आणि आजही ती वाढतच आहे. परंतु पूर्वी वारकऱ्यांना जेवणासाठी लागणाऱ्या धान्य वस्तू ठेवण्यासाठी बैलगाड्यांचा सर्रास वापर होत होता. कालांतराने तंत्रज्ञानाच्या युगात विविध वाहने उपलब्ध होऊ लागली. त्यामुळे वारीमध्ये ट्रॅक्टर, ट्रक अशी वाहने मोठ्या प्रमाणात सामील झाली. वाहने उपलब्ध झाल्यामुळे वारकऱ्यांना लागणाऱ्या वस्तू ठेवण्यासाठी सोयी झाल्या. गॅस सिलेंडरपासून चहा पावडरपर्यंत सर्व वस्तू सुरक्षित राहतात. परंतु पूर्वीच्या काळी जोरदार पाऊस आल्यावर बैलगाडीला बांधण्यात आलेल्या राहुट्यातून पाणी यायचे, त्यामुळे सर्व वस्तू भिजून जायचे. यामुळे वारकऱ्यांचे हाल होत असे. परंतु वाहनामुळे सोयीचे झाल्याने वारकऱ्यांना मोठा आधार मिळत आहे. वारकऱ्यांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी यासाठी दोन हजार पाच पर्यंत प्रत्येक एक किलोमीटर अंतरावर स्थानिक प्रशासनाकडून पाण्याचे टँकर उभे केले जात असे. त्याच ठिकाणी वारकरी आंघोळ करायचे आणि पुढे जायचे. आता प्रत्येक गावात शाळांमध्ये वारकऱ्यांसाठी राहण्याची, जेवणाची सोय केली जाते. आंघोळीसाठी गरम पाण्यापासून जेवणासाठी सर्व सोयी केल्या जातात. त्यामुळे पाण्याचे टँकर कमी होत गेले. पूर्वी वारीला जाताना वारकरी एकच धोतर आणि सदरा घेऊन जायचे. त्यामुळे दोन तीन दिवस तोच धोतर आणि सदरा घालायचे. परंतु आता वाहनांमध्ये कपडे ठेवण्याची सोय झाल्याने प्रत्येक वारकरी किमान दहा ते पंधरा जोड धोतर आणि सदरा घेऊन जातात. शिवाय बारामती, इंदापूर आणि माळीनगर या ठिकाणी वारकऱ्यांच्या कपडे धुण्याच्या सोयी स्थानिक नागरिकांकडून केली जाते. परिणामी कितीही पाऊस आला तरी दररोज कपडे बदलल्यामुळे मळकट वारकरी दिसण्याचे बंद झाले. असं बघायला गेलं तर वारीला ही शिस्त नक्कीच आहे, परंतु अजून काही गोष्टी असतील त्या सुधारल्या गेल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं, ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवू शकता. हा खास रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला तेही आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा.